राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वातावरण पहा एकदमच भारी आहे, कारण आज पूर्ण दिवसभर सूर्यदर्शन आहे, पूर्ण दिवसभर ऊन आहे. असा पाऊस सुरू झाल्यापासून कधीच पूर्ण दिवसभर सूर्यदर्शन झालं नाही, त्याच्यामुळं वातावरण मित्रांनो एकदमच भारी आहे. आणि मित्रांनो, आज मी चालू आहे एका बोटिंग आणि कॅम्पिंगला भेट द्यायला, कारण उद्याच असं आहे का आपल्या मित्रांनीसुद्धा काही पर्यटन स्थळी यायचं असेल तर मुक्कामाची राहण्याची सोय राहते तिथं, तर ती माहिती व्हावा म्हणून या उद्देशानं चालू आहे. तर माझ्या गावापासून तर एक 7-8 किलोमीटर मी पायी चालू आहे, कारण आपल्या मित्रांसाठी एक नवीन माहिती भेटावा, ते स्थळ पाया भेटावा, हाच उद्देश राहतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, ते बोटिंग आणि कॅम्पिंग कुठं आहे, तिथं काय काय सुविधा आहेत आणि त्याचं नाव काय आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर पहा मित्रांनो, हा नजारा, हे निळवंडे धरण आहे. आता निळवंडे धरण म्हणला तर बऱ्याच मित्रांनी मागच्या वेळेस विचारलं होता का कोणत्या नदीवर आहे, तर ते प्रवरा नदीवर बांधलेले आणि प्रवरा नदीचा उगम रतनगडावरून झाला आहे. समोर आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू. आणि यावरून बरेच मित्र म्हणतील की मागच्या वेळेला जो टेंट हाऊस दाखवला होता आमचे किसन पिचड सर यांचा, तेच दाखवायला चालेल का काही, तर ते नाही मित्रांनो, हे पण हे वेगळे आहे. तर चला त्याचं नाव काय आहे ते पण मी आपल्याला दाखवतो. इथं पण व्यवस्थित सुविधा आहेत. पहा मित्रांनो, हा आता संध्याकाळचा नजारा आहे जवळजवळ, आणि आपल्याला आता या रस्त्यानं असा इकडं पायी पायी जायचे. त्याच टेंट हाऊस काही किसन पिचड सर मग आपण त्यांचं दाखवलं होतं ना, तिकडंच आहे, पण हे ह्या साईडले इकडं पण बोटिंग आणि कॅम्पिंगची मस्त सुविधा आहे. आणि मित्रांनो, हे समोर रस्त्यानं जात असताना आपल्याला दिसतंय ते वीरबाबा या देवाचं मंदिर आहे पहा. तर चला जाता जाता वीरबाबांचं पण दर्शन घेऊ आपण. आणि मित्रांनो, आता आपण पोचलो आहे जे मी आपल्याला मगाशी सांगितलं होतं बोटिंग आणि कॅम्पिंग, की ज्या ठिकाणी राहण्याची जेवणाची एकदम उत्तम अशी व्यवस्था आहे त्या टेंट हाऊसजवळ, ते पण धरणाच्या काठाला आहे. आता आपण जवळ जाणार आहे, ते पहा समोर दिसतंय. किती सुंदर वातावरण आहे पहा मित्रांनो. रस्त्याच्या कडाला मस्त अशी शोभेची झाडं लावल्यात आणि समोर धरण, हे पहा वातावरण. आणि या साईडला आहे ते गावरान जिवाळा, आमचे किसन पिचड सर यांचा टेंट हाऊस ते त्या साईडला आहे. आणि आपण आलो आहे तो या साईडच्या बोटिंग आणि कॅम्पिंगकडे. आणि मित्रांनो, आता पहा समोर तिकडे दिसतोय आमचे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलसेतू. आता तिकडून समोर असा आला का एकदम समोर असा पुढं यायला लागत आहे. आणि समोर आल्यानंतर हा रस्ता थेट पिंपरकणे या ठिकाणी जातोय. आणि इकडं या साईडला म्हणजे इकडे एक टपरी लागला आपल्याला पहा, जर यायचा ठरला तर ही टपरी आहे, ती सध्या बंद आहे. आणि इकडं वळावं लागेल हे पहा. आणि पुढं पुढं बोर्ड लावले पहा एक पोल असा, आणि समोर ह्या कच्च्या रस्त्यानं इकडं समोर जावं लागलं आपल्याला. ते समोर ते वातावरण दिसतंय पहा, तिथं तो टेंट हाऊस आहे, तिकडे जाणार आहेत आपण आता. पाहू आता तिकडं कशी सुविधा आहे त्या. तर मित्रांनो आता आपण पोचलोय थेट त्या कॅम्पिंग साईटवर. तर आता तिचे मालक आमचे लांडे साहेब आहेत, ते समोर उभे आहेत. आपण आता प्रत्यक्ष तिकडे जाणार आहे त्यांना भेटायला. बरेचसे मित्रमंडळी तिथं थांबले आता. तर मित्रांनो हे आहेत लांडे साहेब. आता ही जी कॅम्पिंग साईट आहे ना ही पूर्ण यांची आहे. एक वेळेस आपण प्रवरा बोटींग आणि कॅम्पिंग ते दाखवलं होतं. तर आपल्या नमस्कार साहेब.
नमस्कार.
तर आपल्या म्हणजे ह्या कॅम्पिंग साईटचं नाव प्रवरा आणि बोटिंग कॅम्पिंग साईट आहे ना?
हा, प्रवरा कॅम्पिंग आणि बोटिंग.
आता इकडे खाली म्हणजे बोटिंगची सुविधा आहे का?
हो, इथं बोटची सुविधा.
हां, आणि आपण आता म्हणजे बोटिंग करावं लागेल आपल्याला.
हो.
तर मित्रांनो आम्ही आता बोटिंग करून दाखवणार आहेत. आता इकडे बोटिंगची जी सुविधा आहे ती सुविधा कशी आहे पूर्ण इकडे आम्ही राऊंड मारणार आहेत आणि मग आपल्याला कसं वाटलं ते तर आम्हाला सांगा. पण पूर्ण ही जी साईट आहे इकडं कोणकोणत्या सुविधा आहेत प्रत्यक्ष आपण या साहेबांकडून जाणून घेणार आहेत. पण प्रथम आपण एक बोटिंगची एक फेरी मारणार आहेत. तर चला आता निळवंडे धरणामध्ये आपण थेट जाणार आहेत बोटिंगसाठी. चला आता आपण चालू आहे बोटिंगकडे. आता ह्या रस्त्यानं खाली उतरत जावं लागणार आहे आपल्याला. इकडे खाली त्या बोटी आहेत तिकडे जाणार आहेत आपण. आज एक धमाल व्हिडिओ होणार आहे आपल्यासाठी मित्रांनो. चला. आणि अतिशय निसर्गरम्य असा वातावरण आणि ह्या म्हणजे धरणाच्या वरच्या साईडना पूर्ण 700 ते 800 आंबे लावले त्यांनी. आणि ह्या पहा आता इकडे खाली ज्या बोट दिसतात त्या बोटमध्ये आपल्याला 3-4 बोटी आहेत तिकडे खाली. तर आता आपण तिकडे जाणार आहेत, खाली पूर्ण राऊंड मारणार आहेत. एकदम इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. आणि हे जे आंबे आहेत इकडं पण हे पूर्ण गावावरून आंबे आहेत का हो? का केशर ना पूर्ण सुधारित आहे केशर ना. तर हे पूर्ण आंबे आहेत तिकडं बोटिंगच्या साईडला जे कॅम्पिंग तर निसर्गरम्य वातावरण मित्रांनो ह्या टायमाला राहत आहे. तर आपण पण येऊ शकतात. हा, जाण्यासाठी काही रस्ता बनवला आहे आणि तसा डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला नंबर देणारच आहे. म्हणजे आपल्याला जर कोणाला यायचं असेल तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकतायत. चला बरेचसे मित्र मंडळी आता खाली गेले, आपण पण चालू आहे आता तिकडे खाली. हे पहा ह्या धरणाच्या किनाऱ्याला इथं या बोटी लागल्यात. आता त्या साईडला बोट आहे ती स्पीड बोट. आता त्या बोटीनं आपल्याला बोटिंग करायची आहे. तर आपले किसन पिचर सर ते पण आहे ती. सर बोट तुम्ही स्वतः चालवणार आहेत का? स्वतः लांडे साहेब बोट चालवणार आहेत आणि ह्या बोटीमध्ये आता आपल्याला हा राऊंड मारायचे मित्रांनो. आणि अजून बोट सुरू व्हायला जवळजवळ 5 मिनटं बाकी आहेत. तोपर्यंत आता आपण वडापाव आणला होता, तो वडापाव खाण्याचा आनंद लुटितोय आणि बाकीच्या मित्रांनी खाला होता.
आणि सोबत ही छोटी मुलगी आहे पहा, ती पण आज आमच्याबरोबर बोटिंगसाठी येते. ती पण वडापाव खाते. चला, हा वडापाव खाण्याचा आनंद लुटतोय. तर आमची ही स्पीड बोट आहे ना मित्रांनो, आता अतिशय स्पीड ना हा राऊंड मारणार आहे निवंड धरणाच्या साईडना. आणि लांडे साहेब स्वतः बोट चालवतात आणि कुठलाही धोका नाही मित्रांनो.
पुलाकडे जाळ आहे ना,
हे सेफ्टी जॉकेट आहे आणि हे सेफ्टी जॉकेट असल्यानंतर आहे ना कुठला धोका नाही राहत मित्रांनो.
पुलाकडे नको जाऊ म्हणला.
तसं आपल्याकडे 4-5 आहेत, पण मग आता काय मित्रांनी नाही घातलं ते. आणि धरणाच्या साईडना एकदम निसर्गरम्य असा वातावरण, समोर तो उड्डाणपूल भरपूरच मोठे, तो मी बरेच वेळेस आपल्याला दाखवला होता मित्रांनो. आणि अतिशय स्पीडनं आमची चाललेली ही स्पीड बोट आता आपण पूर्ण ह्या धरणाला असा राऊंड मारून येणार आहेत. आपण सुद्धा कॅम्पिंगला बोटिंगसाठी येऊ शकतात मित्रांनो. आणि किसन पिचड सर सुद्धा आज आपल्याला बोटिंगसाठी आले ती. हा, कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
एकदम मस्त वाटत आहे, वातावरण पण एकदम भारी आहे, कारण पाऊस पण नाही आहे इकडे आज, एकदम कडक ऊन पडला होता, एकदम वातावरण एकदम मस्त झालाय. समोर एकदम दाट झाडी आहे,
आणि उडत का खाली?
खाली उडी मारायची.
नाही नका जाऊ दे आता. <laughs> तसं आपले किसन पिचड सर पोहायला एकदम एक्सपर्ट आहेत, आपण मागच्या वेळेस दाखवला होता. तर पहा समोर एक म्हणजे टुपो एक मच्छीमार मासे मारतोय.
आहे का काय? मारू का उडी?
नका नका नका. तर चला इकडं मच्छीमार आहे, पुढं जाळ आहे माशांचा. मग आपली बोट या साईडनं आता फिरवली आपण इकडं. तर चला आता किसन पिचड सर आता उडी मारणार आहे या बोटीमधून, तर त्यांच्यासारखा पोहणार नाही, एकदम खतरनाक. पहा आता त्यांनी उडी मारणार आहे ते.
ए आडवी मार, आडवी इकडं.
तर पहा <clears throat> थोड्याच वेळेस ते आता उडी मारणार आहे खाली, एवढ्या मोठ्या पसाऱ्यामध्ये, एवढ्या पसाऱ्याच्या धरणामध्ये.
हा इकडे इकडे.
आणि इकडे पोहायचे ते फक्त नदी किनारी असणारा माणूसच करू शकतो मित्रांनो. आणि बघ पिचड सरांनी उडी मारले <laughs> ते पहा पार त्या साईडला तिथं पहा. आणि आमची बोट आता पार पूर्ण पूर्ण इकडे निघून आली आणि ते त्या साईडला पोहतात पहा.
आला काका आला. हिला टेन्शन आलंय, हे म्हणते काका.
तर आता आमची बोट सुद्धा त्यांच्याजवळ जाणार आहे, कारण पाण्याचा पसारा भरपूर आहे. पोहणार आहेत पण अंगात कपडे आहेत ना. <laughs> चला ते आले तिथं आता. गार लागला का हो?
नाही ना, गार नाही.
नाही ना? यावर आला एक उडी मारून दाखवली आपल्या प्रेक्षकांचं मनोरंजन. आणि अशा प्रकारे ही बोटिंग होते मित्रांनो. बोटिंगची सुविधा, सगळी सुविधा इकडे होते. आणि याच त्या बा तिकडं ते आपण गेलो ते ती साईड कॅम्पिंग साईड आहे तिकडं.
नव्हती गाडी
आणि आपल्याला बोटिंग जर करायची असेल तर आपण पूर्ण ह्याच धरणाच्या किनाऱ्या किनाऱ्या सरळ वर आपण जाऊ शकतो. तो रंधा धबधबा महाराष्ट्रातील एकदम उंच असा धबधबा.
कसे उडी मारली?
काका.
आणि पुढं तातोबा ऋषींचं जे बेट आहे तिकडं पण आपण जाऊ शकतात.
चल मग उडी मार,
एकदम बेट आहे मित्रांनो, ते पण तो पण व्हिडिओ मी आपल्याला दाखवला होता.
चल उडी मार.
दोन वेळेस तो व्हिडिओ आपल्यासाठी बनवला मित्रांनो.
लाईफ जॅकेट घालायचं.
आणि स्वतः ह्या कॅम्पिंग साईटचे मालक लांडे साहेब ते सुद्धा स्वतः या बोटची ड्रायव्हिंग करतात. आणि आता पूर्ण सभोवतालचा वातावरण आपण बोट अशी गोल गोल फिरून आपल्याला दाखवतोय पहा. आणि त्या साईडला राहिली ती कॅम्पिंग साईट, समोर मोठा उड्डाण पूल, त्या साईडना कोंडी, मोंडवाडी अशी गावं आहेत तिकडं. आणि पहा लांडे साहेब एकदम तरबेज हे बोट चालवण्यासाठी, परंतु ते फक्त आज आमच्याबरोबर एन्जॉय करण्यासाठी आले, ते काही नेहमी बोटवर नाही राहते. तर समोर जनार्दन भांगरे एकदम प्रसिद्ध असे वीर स्टार,
Instagram star.
Instagram star. तुमचा इंस्टाला किती फॉलोअर येतो?
35.4, 35.4.
हा, 35,400. तर 35,400 त्यांचा इंस्टाला हिडू येते. आणि मगाशी आणि फेसबुकचा पण अकाउंट आहे तुमचा.
आणि फेसबुकचा सांग.
फेसबुकला पण 16,000 फोन झाले.
तर आणि कसं आहे मित्रांनो, मगाशी उल्लेख करायचा राहून गेला त्यांचा, कारण अचानक आमचा परिचय नसल्यामुळं तर सॉरी. <laughs>
दोन करून.
तर आपण बराचसा मोठा राऊंड मारलाय आणि आता आपण आलो थेट या कडाला इकडं. आणि त्यानंतर काही जी माहिती आहे ना ती आपल्या इथं भेटणारच आहे. तर मित्रांनो आपले प्रसिद्ध रील स्टार जनार्दन भांगरे ते पण आपल्यासोबत आहे. ते तुमच्या इंस्टाचं काय नाव जनार्दन भांगरे हे त्यांचं म्हणजे त्यांच्या इंस्टाला त्यांची लिंक आहे तुमची, तर मी लिंक
जनार्दन भांगरेच नाव आहे आपल्या. हा, नाव आहे.
वर काढला कसा?
देईल तुमची लिंक द्या मला. तर मित्रांनो नक्कीच सपोर्ट करा, आपलीच माणसं आहे ते. अचानक मगाशी एवढा प्रसिद्ध माणूस आपल्या समोर बसेल तरी माहीत नव्हता, पण त्याबद्दल तर मी आपल्याला माफी मागितलीच ना. तर चला त्यांची पण लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्कीच आपण तिथं जा आणि त्यांना पण सपोर्ट करा मित्रांनो.
काय नाही, काय नाही.
चला आता आपण सुरक्षित या धरणाच्या काठाला पोचलोय. आपली बोट इकडं लावून दिली आपण आणि आता आपल्याला जायचे वरती त्या कॅम्पिंग साईटकडं. तिथलं वातावरण आणि तिथली पूर्ण माहिती आता त्या साहेबांकडून आपण जाणून घेणार आहे. ती हे पहा, एकदम निसर्गरम्य परिसर. इकडं रूमचं काही काम चालू आहे, लॉज, जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सगळीच राहणार आहे.
आपल्याला जर कोणाला यायचं असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तो नंबर पाहू शकतात मित्रांनो. वर चढायचे काय?
हा, वर जातो ना.
तर पेगुडा याच्यावर चढायला पहा, ही एक छोटी मुलगीसुद्धा चढते मित्रांनो. पहा एकदम मस्त आणि वरती एकदम सुंदर अशी हवा राहते. तर मी पण पाठीमागं जाणार आहे. आमचे किसन पिचड सरसुद्धा गेले त्याच्यावर पहा या पेगुड्यावरती.
तिकडे तिकडे खायचं ना.
आणि हा हाय हाय हाय, नमस्कार हाय. तर चला आता मी पण चढतोय वर आणि इथून वरून जे वातावरण आहे ते मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे पूर्ण सिमेंटचं बांधलेले, पण असं वाटत आहे की एकदम लाकडाचं बांधलेले का काय. हे पहा एकदम मस्त. आणि इथूनचं वातावरण मी आपल्यासाठी कॅच करतोय. आपण पुन्हा वर आलो इकडं आणि आपण बोटिंग करायला तिकडे खाली गेलो होतो. पहा त्या बोट तिकडे आहेत. पूर्ण ह्या धरणातून आपण बऱ्याच मोठ्या पसाऱ्यातून बोटिंग केली आणि आमचे किसन पिचड सर यांनी उडी पण मारली होती. अंग वालाच आहे ना कपडे, गार लागत आहे पण मग आता.
हा, वल्लेच होते. नाही, गार नाही, वरचा नाही, खाली पॅन्ट गार झाले. हे घे ना वाळून.
इकडे ही सुविधा कायसाठी राहते, म्हणजे जेवायसाठी का बसाय रे?
नाही, निवांत एकदम बसायसाठी सुविधा आहे.
हां हां, बसायसाठी सुविधा आहे. आणि तिकडं लॉज वगैरे तिकडे का वर राहायचे?
एकदम फ्रेश वातावरण हा, ते तिकडे रूम तिकडे आहे.
आणि इकडं खाली म्हणजे टेंट मांडायला जागा आहे. आणि जे जे यांचा जो आहे ना गावरान जिव्हाळा जो म्हणजे टेंट हाऊस तो तिकडे आहे मित्रांनो, तिकडं रस्त्याच्या त्या साईडला. तर सर चला आता सरांकडे आपण पूर्ण माहिती घेणार आहेत. का इथं कसली सुविधा आहे, कुठली सुविधा आहे, खाण्याची काय असेल ते आपण सगळी माहिती आता सरांकडे घेणार आहेत. एकदमच उंच असा तो पॅगोडा, तिथून पूर्ण परिसराचं निरीक्षण करता येत आहे. हा आनंद आपण पण घेऊ शकतात. पहा एकदम जणू काही आकाशातच गेल्यासारखं वाटत आहे. तर सर तर आपण समजा आता हे जे कॅम्पिंग साईट बनवली तर हे काम पूर्ण झालं आहे का आपलं?
नाही, अजून कंप्लीट व्हायला टाईम आहे, म्हणजे महिन्यात कंप्लीट होईल नाही का.
महिन्यात?
4 रूम बांधतोय आपण, पूर्ण चांगल्या म्हणजे AC type चांगलं नाही का.
पण मग साईट सध्या पर्यटक आलं तर मग
हा, ते सध्या काम चालू आहे. सध्या कॅम्पिंगचं आपण करतोय, पण अजून ह्या महिन्यात तर पावसाळा जास्त असल्यामुळे बंद होतोय, पण आता 15 दिवसात चालू करतोय.
हां, म्हणजे तिकडं पूर्ण राहायची सोय लॉज बीज आहे का? पूर्ण लॉज तेवढं काम चालेल ना?
हो, लॉजिंग वगैरे, लॉजिंग बोर्डिंग दोन्ही पण चालू आहे.
हां, किती माणसं राहू शकतात तिथं?
एका रूममध्ये कसं आपण 4-5 जण राहू शकतो, म्हणजे एक फॅमिली राहू शकते एक रूममध्ये.
हां, आणि जेवणाची सोय वगैरे सगळं
पण जेवण वगैरे व्हेज नॉन व्हेज पूर्ण आपण देऊ शकतो, ऑर्डरनुसार देणार.
जे ऑर्डरनुसार. तर मित्रांनो आता राऊंड पण भरपूर मोठा आहे, इथं आपण टेंट मांडू शकता. तिथं पूर्ण काम चालू आहे अजून. या व्यतिरिक्त आपला कुठं अजून असं कॅम्पिंग साईट आहे का?
हा आहे ना आपला तिकडं पांढऱ्या बेटावरती आहे एक साईड.
शेंडीच्या वरती, बांजरी बेटावरती.
हो, शेंडी तिकडे.
तर मी आपला नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, मग कोणाला कुठल्या साईटवर जायचं, कोणाला कुठल्या साईटवर, ते तुमच्याशी संपर्क साधतील.
बरोबर.
चालेल, धन्यवाद. हा.
ठीक.
तर मित्रांनो, आज या एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण एक कॅम्पिंग साईटचा व्हिडिओ बनवला. कोणाला जर कॅम्पिंगसाठी यायचं असेल तर इथं राहण्याची खाण्याची सगळी सुविधा होणार आहे. या व्यतिरिक्त त्यांचा पांझरे बेट शेंडीच्या वरती, भंडारदऱ्याच्या वरती एक शिखर कॅम्प म्हणून तिथे पण आहे.
शिखर कॅम्पिंग.
तर त्यांचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, मग त्यांचा काय चार्जेस वगैरे असेल ते तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये सांगतीलच. आणि आज आपण आल्यानंतर योगायोग असा म्हणजे अतिशय प्रसिद्ध असे रील स्टार जनार्दन भांगरे साहेब, त्यांची मी पहिल्यांदाच भेट झाली. आणि आता पण आम्हाला पण सपोर्ट करा बरं का.
तुम्हाला पण सपोर्ट करू ना नक्की.
हां, तर हा एक व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.